हवामान बदल हे दोन शब्द आता आपल्या सगळ्यांच्या इतके अंघोळणी पडले आहेत की त्याचं गांभीर्यच कुठेतरी हरवून गेलंय. पण ज्याचा थेट संबंध मातीशी आहे त्या शेतकऱ्यासाठी हे वास्तव रोज भाजून काढतंय. कधी अवकाळी पाऊस, कधी गारपीट, तर कधी पावसाचा महिनाभराचा खंड. या चक्रव्यूहाला भेदण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाने नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प अंतर्गत एक महत्त्वाचं परिपत्रक काढलंय, ज्यात तब्बल सोळा उपाय सांगितले आहेत. तर आजच्या चर्चेचा आपला उद्देश एकदम सरळ आहे. ही खरंच हवामान बदलावरची संजीवनी आहे की फक्त कागदावरची अजून एक योजना? आज आपण या सरकारी परिपत्रकाची सखोल चिरफाड करणार आहोत आणि हे समजून घेणार आहोत की यात शेतकऱ्याचं आयुष्य बदलण्याची ताकद खरंच आहे का?
आणि ही चिरफाड करणं खूप गरजेचं आहे, कारण संकट मोठं आहे. आपण फक्त अनियमित पावसाविषयी नाही बोलत आहोत. कमी दिवसात प्रचंड पाऊस पडून सगळं वाहून जातंय किंवा पावसाळ्यात पिकांना पाण्याची गरज असते तेव्हाच मोठे खंड पडतायत. यामुळे जमिनीची सुपीकता घटतीये, उत्पादन कमी होतंय आणि शेतकरी कर्जाच्या खाईत लोटला जातोय. त्यामुळेच नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा टू पॉईंट ओ सारख्या योजनांची गरज का आहे आणि त्यातील प्रत्येक उपाय किती महत्वाचा आहे हे समजून घेणं आवश्यक आहे.
बरोबर. चला तर मग या सोळा उपायांच्या खोलात शिरूया. सुरुवात जमिनीपासून करूया, कारण सगळा खेळ तर तिथेच असतो. यादीतलं पहिलं तंत्रज्ञान आहे रुंद वरंबा सरी पद्धत किंवा ब्रॉड बेड फरो. नावावरून काहीतरी अं, बांधकामासारखं वाटतंय.
बांधकामासारखंच आहे, पण पिकांसाठी. सोप्या भाषेत सांगायचं तर शेतात रुंद गादीवाफे तयार करायचे आणि त्यावर पेरणी करायची. या वाफ्यांच्या दोन्ही बाजूला खोल सऱ्या किंवा चर असतात. या रचनेमागे एक साधं पण जबरदस्त विज्ञान आहे. जास्त पाऊस झाला तर अतिरिक्त पाणी त्या सऱ्यांमधून वाहून जातं आणि पिकांची मुळं सडत नाहीत. आणि जर पावसाने ओढ दिली तर ह्याच सऱ्यांमधल्या जमिनीत ओलावा जास्त काळ टिकून राहतो.
अच्छा.
म्हणजे दोन्ही परिस्थितीवर मात. पिकाच्या मुळांना श्वास घेण्यासाठी मोकळी, भुसभुशीत जागा मिळते, त्यामुळे त्यांची वाढ चांगली होते.
म्हणजे एकाच उपायाने अतिवृष्टी आणि आवर्तन या दोन्ही समस्यांवर काही प्रमाणात नियंत्रण मिळवता येतं?
हे तर खूपच महत्वाचं आहे. मग जमिनीच्या आरोग्यासाठी अजून काही वेगळा विचार दिसतोय का या परिपत्रकात? हो, आणि तो विचार खूप क्रांतिकारी आहे. ते तंत्रज्ञान आहे शून्य मशागत किंवा कमीत कमी मशागत. आपल्या डोक्यात शेतीचं चित्र कसं आहे? ट्रॅक्टरनी नांगरलेली लाल माती. आपण जमिनीची जेवढी जास्त उलथापालथ करू तेवढी ती सुपीक होते, असा आपला एक म्हणजे समज आहे. पण हे तंत्रज्ञान बरोबर त्याच्या उलट सांगतं.
थांबा, म्हणजे नांगरणीच करायची नाही, हे कसं शक्य आहे?
अगदी तसंच. यात आधीच्या पिकाचे अवशेष म्हणजे पालापाचोळा जमिनीवर तसाच ठेवायचा आणि त्यावरच खास उपकरणांनी पुढच्या पिकाची पेरणी करायची. जमिनीला कमीत कमी धक्का द्यायचा.
याचे फायदे इतके प्रचंड आहेत की त्यावर स्वतंत्र चर्चा होऊ शकते. सगळ्यात मोठा फायदा म्हणजे जमिनीतील सेंद्रिय कर्ब, म्हणजे ऑर्गॅनिक कार्बन, तो वाढतो.
तो कसा?
तर तो पालापाचोळा तिथेच कुजतो आणि कर्ब जमिनीतच स्थिर होतो. यामुळे जमीन जिवंत राहते, तिची पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढते आणि नांगरणी न केल्याने जमिनीतून कार्बन डायऑक्साईड हवेत मिसळण्याचं प्रमाणही कमी होतं. म्हणजे हा उपाय केवळ जमिनीसाठी नाही, तर हवामान बदलावर थेट परिणाम करणारा आहे.
हे अविश्वसनीय आहे. म्हणजे आपण ज्याला स्वच्छ शेत म्हणतो ते प्रत्यक्षात जमिनीसाठी तितकं चांगलं नाहीये. जमिनीवर आच्छादन असणंच फायद्याचं आहे.
ठीक आहे, तर आपण जमीन तयार केली, पण चांगल्या पिकाची सुरुवात तर चांगल्या बियाण्यांपासून होते, नाही का?
अगदी बरोबर. आणि म्हणूनच यात पुढची दोन तंत्रज्ञानं खूप व्यावहारिक आहेत. पहिलं, बियाणे उगवण क्षमता चाचणी. हे खूप साधं वाटतं, पण अनेक शेतकरी हे करत नाहीत. पेरणीपूर्वी शंभर दाणे ओल्या गोणपाटात ठेवून ते किती उगवतात हे तपासलं तर आपल्याला बियाण्याची ताकद कळते. यामुळे बियाण्यावरचा अनावश्यक खर्च वाचतो.
आणि शेतात रोपांची योग्य संख्या राखता येते.
हो. आणि दुसरं तंत्रज्ञान आहे बीज प्रक्रिया, म्हणजे बियाण्याला काहीतरी चोळून पेरणे.
बरोबर. हो, पण पारंपरिक रासायनिक बुरशीनाशकांच्या पलीकडे जाऊन या योजनेत जैविक बीज प्रक्रियेवर भर दिला आहे. म्हणजे ट्रायकोडर्मासारखी जैविक बुरशी किंवा लिक्विड कन्सोर्ट यासारखी जीवाणू खतं बियाण्याला लावायची. ही एक प्रकारे पिकाच्या रोपट्याला जन्मतःच एक संरक्षक कवच आणि पोषक तत्वांचा डोस देण्यासारखा आहे. यामुळे सुरुवातीच्या काळात बुरशीजन्य रोगांपासून संरक्षण मिळतं आणि रासायनिक खतांवरील अवलंबित्व कमी होतं.
म्हणजे जमिनीचं आरोग्य, पाण्याची सोय आणि बियाण्याची तयारी झाली. पण पिकावर येणाऱ्या किडींचं काय? मला वाटतं शेतकऱ्याचा सगळ्यात जास्त खर्च आणि डोकेदुखी ही कीटकनाशकांवरच होत असते.
आणि ह्याच समस्येवर ह्या परिपत्रकात खूप सुंदर आणि नैसर्गिक उपाय सुचवले आहेत. एका पाठोपाठ एक बघूया. हे उपाय म्हणजे कसं रासायनिक युद्धाऐवजी निसर्गाच्या मदतीने शत्रूंना रोखण्यासारखं आहे. पहिला आहे सापळा पिके.
नावावरूनच गंमत वाटतेय. म्हणजे आपण किडींसाठी सापळा लावतोय.
हो, पण दुसऱ्या पिकांचा वापर करून. मुख्य पिकाच्या कडेने झेंडू, एरंड किंवा मका यांसारखी पिकं लावली जातात. मुख्य पिकावर हल्ला करणाऱ्या किडी आधी या सापळा पिकांकडे आकर्षित होतात आणि तिथेच अडकतात. मुख्य पीक सुरक्षित राहतं आणि महागड्या फवारण्या टळतात.
याच विचाराला पुढे नेणारी अजून एक पद्धत आहे, आंतरपीक पद्धत. म्हणजे एकाच शेतात दोन वेगवेगळी पिकं घेणं.
हो, याचे फायदे दुहेरी तिहेरी आहेत. एक तर वेगवेगळ्या पिकांवर वेगवेगळ्या किडी येतात, त्यामुळे एकाच किडीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणावर होत नाही.
दुसरं, तूर, हरभरा यांसारखी द्विदल पिकं हवेतला नत्र जमिनीत स्थिर करतात, ज्यामुळे जमिनीची सुपीकता वाढते. आणि तिसरं, जो हवामान बदलाच्या काळात सर्वात महत्त्वाचा फायदा आहे, तो म्हणजे जोखीम कमी होते. समजा पावसामुळे सोयाबीनचं नुकसान झालं, तर सोबत घेतलेल्या तुरीतून शेतकऱ्याला काहीतरी उत्पन्न मिळतं. त्याचं वर्ष पूर्ण वाया जात नाही.
हं. पण समजा कीड आलीच, तर मग फवारणीला पर्याय काय?
लेडीबर्ड बीटल सारख्या ही मित्रकीटकं आपली नैसर्गिक फौज आहे, जी शत्रू किडींना खाऊन टाकते.
थांबा, मित्र कीटकांबद्दल तुम्ही बोललात आणि यादीत एक उपाय आहे जो मला खूपच आश्चर्यकारक वाटला. पक्षी थांबे लावणे. म्हणजे तुम्ही म्हणताय की महागड्या कीटकनाशकांऐवजी फक्त काही काठ्या शेतात लावल्याने काम होऊ शकतं?
हो, हे खरंच इतकं सोपं आणि प्रभावी आहे. शेतात इंग्रजी टी आकाराचे बांबूचे किंवा लाकडाचे थांबे लावायचे. यावर पक्षी येऊन बसतात आणि त्यांना उंचावरून शेतातील अळ्या आणि कीटक स्पष्ट दिसतात. ते खाली उतरून त्या अळ्या वेचून खातात.
वा!
ही शून्य खर्चाची कीड नियंत्रण पद्धत आहे. यात एक मोठा विचार दडला आहे. आपण शेतकऱ्याला निसर्गाचा व्यवस्थापक बनवत आहोत. पक्षी आपलं काम करतच असतात, आपण फक्त त्यांना बसायला एक सोयीची जागा देतोय. हा शेतीकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलणारा विचार आहे, नियंत्रणाकडून सहकार्याकडे.
अप्रतिम. हा दृष्टिकोनच खूप महत्वाचा आहे. आता भातासारख्या पिकांबद्दल बोलूया, ज्यांना पाणी खूप लागतं. या हवामान बदलाच्या काळात त्यांच्यासाठी काही विशेष उपाययोजना आहेत का?
नक्कीच. भात शेतीसाठी दोन अत्यंत महत्त्वाच्या पद्धती सांगितल्या आहेत. पहिली, भात लागवडीची डीएसआर पद्धत, म्हणजेच डायरेक्ट सीडेड राईस. पारंपरिक पद्धतीत आपण आधी चिखलणी करतो, रोपं तयार करतो आणि मग ती लावतो. यात प्रचंड पाणी आणि मजूर लागतात. डीएसआर पद्धतीत भाताचं बियाणं थेट पेरलं जातं. यामुळे पाण्याची जवळपास तीस चाळीस टक्के बचत होते आणि मजुरीचा खर्चही वाचतो.
हे ऐकायला तर खूपच चांगलं वाटतंय, पण जर ही पद्धत इतकी फायद्याची आहे तर शेतकरी अजूनही पारंपरिक चिखलणी का करतात? डीएसआर पद्धत वापरण्यात काही अडचणी आहेत का? जसं की तण नियंत्रणाची समस्या वाढते का?
तुम्ही अगदी योग्य मुद्दा मांडला. डीएसआर पद्धतीत सुरुवातीच्या काळात तण नियंत्रणाचं एक मोठं आव्हान असतं, कारण भाताच्या रोपांसोबत तणही जोमाने वाढतं. यासाठी योग्य तणनाशकांचा वापर आणि वेळीच खुरपणी करणं गरजेचं ठरतं. म्हणूनच हे तंत्रज्ञान शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवताना केवळ पद्धत न सांगता त्यासोबत येणाऱ्या आव्हानांवर मात कशी करायची याचंही प्रशिक्षण देणं महत्वाचं आहे.
आणि भात शेतीसाठी दुसरी पद्धत कोणती आहे?
ती आहे भात पिकानंतर दुबार पीक घेणं.
कोकण किंवा पूर्व विदर्भात भात काढल्यावर जमीन अनेकदा रिकामी ठेवली जाते, पण जमिनीत जो काही ओलावा शिल्लक असतो त्याचा वापर करून हरभरा, वाल, लाखोळी यांसारखं दुसरं पीक घेण्यास प्रोत्साहन दिलं जात आहे. यामुळे जमिनीचा पुरेपूर वापर होतो आणि शेतकऱ्याला वर्षातून एक अतिरिक्त उत्पन्न मिळतं.
आत्तापर्यंत आपण ज्या उपायांवर बोललो ते बहुतेक करून एक शेतकरी स्वतःच्या शेतात करू शकतो. पण काही उपाय असे आहेत का ज्यात सामूहिक प्रयत्नांची गरज आहे?
हो, आणि तिथेच या योजनेचं खरं सामर्थ्य दिसतं. काही उपक्रम हे गाम समूह स्तरावर राबवले जाणार आहेत. उदाहरणार्थ ट्रायकोकार्डचं उत्पादन आणि वापर. ट्रायकोकार्ड म्हणजे ट्रायकोग्रामा नावाच्या एका मित्र कीटकाच्या अंड्यांचं एक लहान कार्ड. हे कीटक इतके सूक्ष्म असतात की डोळ्यांना दिसत नाहीत, पण त्यांचं काम खूप मोठं आहे. ते बोंड अळीसारख्या शत्रू किडींची अंडी शोधून त्यात स्वतःची अंडी घालतात, त्यामुळे शत्रू कीट जन्मालाच येत नाही. आता हे कार्ड प्रत्येक शेतकऱ्याने तयार करणं शक्य नाही, म्हणून गाव स्तरावर याचं एक उत्पादन युनिट सुरू करण्याचं लक्ष आहे.
म्हणजे तंत्रज्ञान थेट गावातच उपलब्ध करून देण्याची ही कल्पना आहे.
हो, याच धर्तीवर जैविक निविष्ठा उत्पादन केंद्र म्हणजे बायो इनपुट रिसोर्स सेंटर ही संकल्पना पण आहे. जीवामृत, दशपर्णी अर्क यांसारख्या गोष्टी तयार करायला वेळ आणि काही प्रमाणात कौशल्य लागतं. अनेकदा शेतकऱ्यांकडे ते नसतं, म्हणून गाव समूहातच असं एक केंद्र उभं करायचं जिथे हे सगळं शास्त्रीय पद्धतीने तयार केलं जाईल आणि शेतकऱ्यांना माफक दरात उपलब्ध होईल. यामुळे गुणवत्तेची खात्री राहते आणि शेतकऱ्यांचा वेळ वाचतो.
आणि या सगळ्यावर कळस म्हणजे एकात्मिक शेती पद्धत, इंटिग्रेटेड फार्मिंग सिस्टम. मला वाटतं ही यादीतली सर्वात मोठी आणि व्यापक संकल्पना आहे.
निश्चितच. एकात्मिक शेती पद्धत हा हवामान बदलाच्या जोखमीवरचा सर्वात प्रभावी उपाय आहे. यात फक्त पिकं न घेता शेतीला पशुपालन, कुक्कुटपालन, मत्स्यपालन, रेशीम उद्योग अशा जोडधंद्यांची शास्त्रीय सांगड घातली जाते. यामुळे वर्षभर उत्पन्नाचा स्रोत सुरू राहतो आणि निसर्गावरचं अवलंबित्व कमी होतं.
आणि या सगळ्या आधुनिक ज्ञानाला शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी डिजिटल शेतीशाळा.
हो, ही एक ऑनलाईन शाळा आहे जी कृषी विभाग, कृषी विद्यापीठं आणि पाणी फाउंडेशन मिळून चालवणार आहेत. यातून शेतकऱ्यांना थेट तज्ज्ञांशी बोलायची, प्रश्न विचारायची संधी मिळेल. नवीन तंत्रज्ञान, बाजारभाव, रोग किडींवरचे उपाय या सगळ्याची माहिती त्यांना घर बसल्या मिळेल.
तर ही झाली तंत्रज्ञान आणि उपक्रम. सगळं ऐकायला खूपच आदर्श आणि प्रभावी वाटतंय. पण इथेच खरा प्रश्न येतो, ही इतकी चांगली योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणार कशी? कारण अनेकदा योजना कागदावर उत्तम असतात, पण जमिनीवर पोहोचतच नाहीत.
तुम्ही योग्य ठिकाणी बोट ठेवला आहे आणि म्हणूनच या परिपत्रकात अंमलबजावणीच्या रचनेवर विशेष भर दिला आहे.
ही रचना कागदावर तर खूपच मजबूत वाटते, पण खरं आव्हान हे जमिनीवर असतं. एका कृषी सेवकावर आधीच कामाचा खूप मोठा भार असतो. ही योजना त्यांच्यासाठी आणखी एक कागदी घोडे नाचवण्याचं काम ठरू नये याची काय खात्री?
हा धोका नेहमीच असतो आणि म्हणूनच या योजनेचं यश केवळ अधिकाऱ्यांच्या जबाबदारीवर अवलंबून नाही, त्याला तंत्रज्ञानाची जोड दिली आहे.
तर आजच्या या सखोल चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होतीये की हे फक्त सोळा उपायांची यादी असलेलं परिपत्रक नाहीये. हा शेतीकडे बघण्याचा एक संपूर्ण नवीन दृष्टिकोन आहे. हा दृष्टिकोन रासायनिक शेतीकडून सेंद्रिय आणि नैसर्गिक शेतीकडे, नियंत्रणाकडून निसर्गासोबत सहकार्य करण्याकडे आणि वैयक्तिक प्रयत्नांकडून सामूहिक प्रयत्नांकडे नेणार आहे.
पण या तंत्रज्ञानांकडे सुट्या सुट्या भागांमध्ये बघू नका. विचार करा, जेव्हा संपूर्ण गाव शून्य मशागत पद्धत वापरेल, तेव्हा त्या गावाच्या जमिनीची पाणी धरून ठेवण्याची क्षमता किती वाढेल? जेव्हा प्रत्येकजण पक्षी थांबे लावेल आणि मित्र कीटकांचे संवर्धन करेल, तेव्हा त्या संपूर्ण गावासाठी कीटकनाशकांचा खर्च किती कमी होईल? जेव्हा अनेक शेतकरी एकात्मिक शेती पद्धत अवलंबतील, तेव्हा त्या गावाची आर्थिक आणि नैसर्गिक व्यवस्था किती मजबूत होईल? व्यक्तिगत बदलापेक्षा सामूहिक बदलाची ताकद काय असू शकते आणि आपलं गाव हवामान बदलाला तोंड देण्यासाठी एक लवचिक बेट कसं बनू शकतं, हा विचार करण्यासारखा आहे.